आदेश रामकृष्ण हरी माऊली, अलख निरंजन माऊली. आज माऊलीच्या रूपाने माऊलींच्या महादिव्य सोहळ्याच्या या ठिकाणी रात्रीच्या सव्वा अकरा वाजता, जवळजवळ सव्वा अकरा वाजता रात्रीचे, आणि या ठिकाणी दौलतराव डोंगरे महाराज माऊली यांची दर्शन भेट झालेली आहे. हे जे माऊली आहेत यांचं वय तुम्ही जर यांच्या साधारणतः ही सगळं पर्सनॅलिटीकडे बघितलं तर फक्त त्र्याण्णव वर्षाचा फिटनेस आहे. त्र्याण्णव वर्ष, नाईन्टी थ्री इयर्स, इंग्लिशमध्ये नाईन्टी थ्री इयर्स ओनली. हा यंग, not old. Old म्हणतात ते चुकीचं आहे, तर ह्याला यंग म्हणायचं, बरोबर. तर इथे आपण बघतो हे सगळी त्यांची महाकाया आला, ह्याला म्हणतात तेज आला ना, बरोबर. तर आणि यांच्या सुनबाई ज्या आहेत त्या महाराष्ट्रातील प्रसिद्ध माऊलींच्या कीर्तनकार आहेत. आपण पाहिजे युट्यूब वगैरे बघू शकाल कदाचित. जनाबाई डोंगरे माऊली कीर्तनकार, राष्ट्रीय कीर्तनकार आहेत त्या, त्या त्या उत्तम प्रकारे सेवा करतायत. आणि सासरेबुवांना स्वतःच्या सुनबाईंबद्दल नितांत अभिमान आहे की त्याही माऊलींची फार मोठी सेवा करतात. तर जनाबाई डोंगरे माऊली जे आहेत, हरिभक्त परायण माऊली, त्यांच्याही चरणी आपल्या सर्व नाथ परिवाराच्या वतीने आपण वंदन करतो. आणि ह्या माऊलींची ते दर्शन भेट झाली. आम्ही इथे आता माऊलींकडे अन्नब्रह्म <clears throat> प्रसाद घेतला आणि हे माऊली आम्हाला विचारायला लागले की मला आता माऊलींच्या भिंतीकडे जायचं आहे, मी माऊलींची भिंत चालली तिकडे जायचं, तर मला रस्ता कसा समजेल? तर म्हटलं इथून बाबा जरा आता काळोखाची वाट आहे, तर थोडंसं आता रस्त्याला काळोख असेल ना, तर कसं काय तुम्ही जाणार? तर म्हणले नाही मी जातो, मला सांगा. पण आम्ही प्रयत्न केला आपल्या <clears throat> आपल्या भक्तगणांनी की आपण म्हणले की आपण माऊली आम्ही आम तुम्ही आमच्यावर चला, आम्ही तुम्हाला तिथपर्यंत सोडतो. आलं तर आज वय वर्ष त्र्याण्णव आहे, रात्रीचे सव्वा अकरा झाले, पण जिद्द आहे माऊलीच्या भिंतीकडे जाण्याची. खरं तर एखाद्याने इथेच विश्राम केला असेल का, इथे झोपलेले आहेत ना माऊली, इथे आता आराम केलाय, पण ह्याला म्हणतात जिद्द. आपण म्हणतो थकलो मी, दमलो मी, हा थकलो रे नंदलाला. इथे माऊलीकडे थकणं माहिती नाही.
याच्यात भाग येते याचा काहीतरी
हा आणि काहीतरी भाग आहे. आणि मगाशीच ते म्हणत होते, हा बरोबर.
या कार्यक्रमात.
आणि माऊली आताच म्हणत होतं की आपली भेट होण्यामागे म्हणजे त्यांची आणि आमची भेट होण्याची काहीतरी विधात्याची ही क्रिया कर्तृत्व आहे असं माऊली म्हणत होते. आणि ते खरं आहे की ते बरोबर करून आणतात आणि मग ते सेवा होते. आज आपल्याकडून ती सेवा काहीच नाही, आम्ही ते त्याच वाटेने कुठेतरी जाणार आहोत, तर त्या वाटेने माऊली म्हणजे इथे लक्षात घ्या की हे माऊली ओळखायची, आणि माऊली ओळखण्याची दृष्टी जी आहे ती माऊलीकडनं आपल्याला लाभली तर आपण जगातले महाश्रीमंत झालो ते समजायचं. रामकृष्ण हरी माऊली, अलख निरंजन, रामकृष्ण रामकृष्ण हरी नाही नाही माऊली, रामकृष्ण राम
नाही तेवढं आपलं नाही.
नाही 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 माऊली, राम रामकृष्ण हरी, अलख निरंजन, रामकृष्ण हरी माऊली, नाही नाही रामकृष्ण रामकृष्ण हरी बाबा, अलख निरंजन. हा रामकृष्ण हरी माऊली. आता आपल्याला तिकडेच जायचं आहे. हा आपलं आता काळोख आहे ना, आपण जातो तिकडे आता माऊलींच्या भिंतीकडे. हा आणि सव्वा अकरा तसं होऊन गेले आणि आपण माऊलींच्या भिंतीकडे चाललो. महातरुण माऊली माऊली, वय वर्ष फक्त त्र्याण्णव. हे फक्त आयुष्यभर लक्षात ठेवा कसं तारुण्याचं रहस्य आहे. आलं लक्षात ना? माऊलीला हृदयात धारण केलं हा की काय फिटनेस आहे. आदेश रामकृष्ण हरी माऊली, अलख निरंजन, आदेश.
कारण.